नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करत आहोत केज तालुक्यातील चिंचोली माळी या गावातील एका सामाजिक प्रकरणावर. आपल्याला माहिती आहे की नुकतंच या गावात रोहन गलांडे नामक एका युवकानं ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक बसलिंगप्पा भुजबळ यांच्या स्मारकाच्या जवळ बसून मद्यप्राशन केल्याचे व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झालेले आहेत. ही घटना अतिशय निंदनीय आहे. या घटनेचा निषेध करावा तेवढा कमी आहे आणि असं कृत्य करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई झालीच पाहिजे हे वेगळं सांगायला नको आहे. कारण बसलिंगप्पा भुजबळ यांनी त्या काळी म्हणजे जवळजवळ 60-70च्या दशकामध्ये ज्यावेळी ग्रामीण भागात शिक्षणाची अतिशय ज्याला आपण उणीव होती, त्या काळात कर्मवीर विद्यालयासारखी एक संस्था त्या ठिकाणी सुरू केली. हेच नाही तर स्वतः त्यांनी खरं तर निझामाच्या काळात झालेल्या अनेक अशा ऑपरेशनमध्ये किंवा कारवाईमध्ये त्यांनी एक स्वातंत्र्य सैनिक म्हणून जे कार्य केलेलं आहे ते अत्यंत उल्लेखनीय आहे. त्यामुळं त्यांच्या कार्याची समाज किंवा समाजातील व्यक्ती या स्तरावर कुठंही त्यांची तुलना आपल्याला करता येणार नाही. समाज म्हणूनच त्यांचं कार्य संपूर्ण समाजासाठी, कुठली एक जात धर्मासाठी नाही आहे, तर संपूर्ण समाजासाठी त्यांचं कार्य उल्लेखनीय होतं. आणि अशा एका ज्येष्ठ महान अशा स्वातंत्र्य सेनानीच्या स्मारकाजवळ बसून असं कृत्य करणं हे 100% अतिशय निंदनीय आहे आणि त्याची निंदा आणि जाहीर निषेध हा सर्व स्तरातून झाला पाहिजे. खरं तर रोहन गलांडे हा एक पत्रकार म्हणून बी सांगितला जातो किंवा त्यानं मला वाटतं पुण्यभूमी यासारख्या वर्तमानपत्रात काम सुरू केलेलं होतं आणि त्या व्यतिरिक्त तो गावातील समस्याही उचलत होता. मग असे युवक अचानक बदलतात कसे हाही प्रश्न आमच्यासारख्याला पडला आहे. कारण अचानक एकदम काही कालावधीमध्ये 1.5-2 वर्षामध्ये इतकं व्यसनाधीन होऊन की त्याला भानसुद्धा राहू नये की एका ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानीच्या स्मारकावर जवळ बसून आपण काय करत आहोत याचं भान राहू नये, हे न समजण्यापलीकडे आहे आणि याच्यावर कारवाई झालीच पाहिजे हे 100% सामाजिक विचारपीठावरून आम्ही मागणी करतो. मात्र याचवेळी आणखी एक प्रश्न मला पडतो, त्याचे व्हिडिओ मीही पाहिलेले आहेत. व्हिडिओ करत असताना त्याच्याजवळ जे कोणी असतील आणि व्हिडिओ करणारे असतील यांनाही दोषी धरलं पाहिजे. कारण यांचा हेतू काय होता हे बी कळलं पाहिजे. ते लोक अगदी कोणीही असोत, त्यांनाही या प्रकरणामध्ये आम्हाला नक्कीच दोषी धरावं लागेल. रोहन गलांडेला तर कठोर शिक्षा झाली पाहिजे, काही दुमत नाही आहे. परंतु व्हिडिओ काढणारे आणि त्यासोबत अनेक काही जण तिथं असण्याची शक्यता आहे. हे लोक काय करत होते, यांनी त्याला का रोखलं नाही, हाही प्रश्न येतो. कारण लक्षात असू द्या, व्हिडिओ काढणं कदाचित चुकीचं नाही आहे. कदाचित हे कृत्य करण्यासाठी आजच्या सोशल मीडियावर एक पुरावा म्हणून कुणी काढला असेल तर आपण मान्य करूया, परंतु त्यानंतर तो सामाजिक किंवा सोशल मीडियावर व्हायरल करणं यामागे हेतू काय हे तपासावं लागेल. कारण समाज माध्यमावर व्हायरल करण्यापेक्षा त्यांनी पोलीस प्रशासन आणि फार तर पत्रकारापर्यंत त्यांना सांगून की इतरत्र व्हायरल करू नका, हा पुरावा म्हणून आम्ही तुमच्याकडे देतोय, तुमच्यापर्यंत मर्यादा ठेवा, असं जर सांगितलं असतं तर जी काही त्या स्मारकाची विटंबना झालेली आहे ती कमी झाली असती. ती पांगवण्याचं किंवा फैलवण्याचं कामच या कोणी केलेलं आहे त्यांनाही पोलिसांनी दोषी धरलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. कारण मी म्हटलं, रोहन गलांडेला तर माफी नाही आहेच, परंतु त्या व्यतिरिक्त हे सर्व करायला लावणारे कोण आहेत, त्याला प्रोत्साहन देणारे कोण आहेत, हेही पोलीस प्रशासनानं आणि स्थानिक गावकऱ्यांनी याची माहिती घेऊन याच्यावर कठोर कारवाई करावी लागेल, तरच आपल्याला खरा न्याय या ठिकाणी मिळू शकेल. जो रोहन गलांडे काही दिवसापूर्वी चिंचोलीच्या काही सामाजिक प्रश्नावर आंदोलनं करायचा, इतकंच नाही तर मराठा आरक्षणाच्या संदर्भातही त्यानं काही आंदोलनं केली होती. ठीक आहे, तिथपर्यंत ते मान्य करता येईल, पण तो एवढा व्यसनाधीन होऊन एका दीड दोन 6 महिन्यामध्ये तो एकदम महापुरुषांच्या विटंबना करण्यापर्यंत येतो. यावेळी समाजानं आणि सर्वांनीच त्याच्यावर लक्ष देणं खूप गरजेचं होतं, कारण ही जिम्मेदारी सर्वांची आहे. कारण अलीकडं काही व्हायरल झालेल्या पोस्टवरून याला राजकीय वाससुद्धा येतोय आता. कारण विटंबना झाली आहे, त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे यामत दुमत नाही आहे, परंतु आमची समाजातील काही नेते, कार्यकर्ते किंवा राजकीय पक्षांच्या लोकांनाही विनंती आहे, या परिस्थितीला मागच्या कुठल्या आंदोलनाशी कोणी जोडू नये, कारण तसा वास येतोय. ज्या पोस्ट व्हायरल व्हायलेल्या आहेत त्या केवळ काही राजकीय नेते आणि त्यांच्या पदाधिकाऱ्याकडून जास्त प्रमाणात व्हायरल होत आहेत. एक लक्षात ठेवा, तुम्ही किंवा आम्ही कितीही चलाकी करा, परंतु आपण जे करतं ते सोशल मीडियाला चांगल्या प्रकारे समजतं.
सोशल मीडियातील लोक एखाद्या व्यक्तीनं पोस्ट का व्हायरल केली आहे, त्यामागं त्याचा हेतू काय आहे, त्याचा इंटरेस्ट काय आहे, हे सगळं जाणत असतात. म्हणून या बाबतीत समाजात ध्रुवीकरण होणार नाही. आता कुठं समाज पुन्हा एकदा शांततेच्या मार्गानं पुन्हा एकदा ऐक्याच्या एक स्थितीत असताना पुन्हा अशा काही पोस्ट पडणं की ज्या ठिकाणी सामाजिक इश्यू आणणं मला वाटतं चुकीचं आहे. या ठिकाणी कृत्य करणारा कोणत्याही समाजाचा असो, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशीच मागणी यापुढं सर्वांनी केली पाहिजे. मात्र त्याचा उद्देश, तो कुणासाठी काम करत होता, तो काय करत होता, असे जर संदर्भ आपण जोडू लागलो तर दुसरा समाज बी शांत बसणार नाही. एकमेकाच्या विरोधात असं जर तुम्ही करत गेलात तर शांतता कधीच होणार नाही. म्हणून कुठंतरी उद्देश साफ ठेवा. घटना निंदनीय आहे, 100% तिचा जाहीर निषेध करावाच लागेल आणि आम्ही केला आहे, नक्कीच केला आहे. परंतु त्यानंतर कोणी जर याचा समाजाचं ध्रुवीकरण किंवा आपल्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी कोणी जर अशा घटनांना जोडत असेल तर तेही बहुजन समाजानं लक्षात घेऊन त्यांचाही या ठिकाणी विचार करावा लागेल, तरच आपल्याला सामाजिक ऐक्य ठेवण्यामध्ये यश मिळू शकेल, एवढंच.